Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत महानगरपालिकेतर्फे नागरी सुविधा केंद्र सुरू. इचलकरंजी महानगरपालिकेत विविध प्रमाणपत्रासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने नागरी सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते झाले. महानगरपालिकेच्या नूतन प्रशासकीय इमारतीच्या बाहेरील बाजूस हे केंद्र सुरू करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या वतीने पुरवण्यात येणाऱ्या जन्म मृत्यू प्रमाणपत्र, विविध प्रकारचे दाखले, त्याचबरोबर घरपाळा, पाणीपट्टी भरणा या सर्व सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात यासाठी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महानगरपालिका मुख्यालयात नागरी सुविधा केंद्र स्थापन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थापन करण्यात आलेल्या नागरी सुविधा केंद्राचे उद्घाटन झाले. या सुविधा केंद्रामुळे विविध प्रकारच्या दाखल्यासोबतच या ठिकाणी घरपाळा, पाणीपट्टी भरणा करता येणार आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त प्रसाद काटकर, महेंद्र क्षीरसागर, रोशनी गोडे, विजय राजापुरे, विकास खोळपे, आरती खोत, सुभाष देशपांडे, प्रशांत भोसले, डॉक्टर सुनील दत्त संगेवार, अरिफा नुलकर, संजय शेट्टे, संजय कांबळे यांच्यासह कर विभागाकडील कर्मचारी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.